सह्याद्री वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. खरं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भक्तिमय वातावरण आहे. आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरला सर्वच महाराष्ट्र इथं लोटलेला आहे आणि खरं तर कामशेतमधून सुद्धा महावीर हॉस्पिटल आणि रेडियंट क्लिनिक तर्फे सुद्धा दरवर्षी म्हणजे गेल्या 18 वर्षापासून अविरतपणे त्या ठिकाणी वारकऱ्यांची सेवा तिथं केली जाते. आणि याही वर्षी क्लिनिक जे हॉस्पिटल आहे महावीर हॉस्पिटलचे डॉक्टर विकेश मुथा आणि त्यांची पूर्ण टीम त्या ठिकाणी जाण्यासाठी सज्ज झालेली आहे. खरं तर हा एक अविस्मरणीय क्षण आहे आणि त्या ठिकाणी जाण्यासाठी खरं तर नशीब लागतं. अशा प्रकारच्या खरं तर भावना ह्यांच्या आहेत. नक्की त्यांना काय वाटतं आपण त्यांना विचारूया.
मागील 18 वर्षापासून जसा माझा हॉस्पिटल चालू झालेलं आहे, म्हणजे माझ्या हॉस्पिटलला 23 वर्ष कंप्लीट झालेली आहे, पण मागील 18 वर्षापासून आम्ही पंढरपूरच्या वारीला जातो. पंढरपूरच्या वारीला जात असताना प्रथमतः जे येणारे वारकरी असतात त्यांची महावीर हॉस्पिटलमध्ये जागेवर तपासणी केली जाते आणि मोफत त्यांचे औषध उपचार केले जाते. पण पंढरपूरमध्ये गेल्यानंतर आम्ही पंढरपूरमध्ये 2 दिवस मुक्कामी असतो. 2 दिवस मुक्कामी असताना कमीत कमी OPDचे आम्ही जवळजवळ 5 ते 7 हजार पेशंट बघतो. तर इमर्जन्सी 100 ते 200 इमर्जन्सी, लाईफ थ्रेटनिंग इमर्जन्सीमध्ये आम्ही टॅकल करतो. आमची पंढरपूरमध्ये जागा जी असते चंद्रभागेच्या समोर, त्या तीराच्या एक्झॅक्ट समोर,
पुंडलिकाच्या मंदिरात.
पुंडलिकाच्या मंदिराच्या समोर आमची जागा असते. तिथं होणाऱ्या चेंगराचेंगरी असेल, येणाऱ्या विविध इमर्जन्सीमध्ये आमची पूर्ण टीम त्यामध्ये सज्ज असते. आमची तिथं गेल्यानंतर तयारी ही सर्जिकल पण आहे, नॉन सर्जिकल पण आहे. हार्ट अटॅक आलेला असेल तर हार्ट अटॅकची पण तयारी, म्हणजे एक अद्ययावत ICUची उपलब्धता आम्ही तिथं करतो आणि आमची पूर्ण टीम इथं उपलब्ध असते. मागील 20 वर्षापासून सर्व्हिस देत आहे. आता आम्ही 16 जणांची टीम घेऊन चाललोय.
दरवर्षी तुम्ही एवढी टीम घेऊन जाता?
हा, एवढी टीम आम्ही दरवर्षी घेऊन जातो. येत्या 18 वर्षाचा जसा अनुभव मी तुमच्या समोर घेतला की एकही दिवस असं नाहीये की पांडुरंगाच्या दरबारात गर्दी नाहीये. पांडुरंगाच्या दरबारात गर्दी असते, तिथं चेंगराचेंगरी होण्याची शक्यता खूप असते. पण सर्व तिथले प्रशासन खूप मजबूत पद्धतीने काम करत असलं तरी होणाऱ्या घटना ही आपल्याला टाळता येत नसतात. पण येणाऱ्या घटनेला आम्ही आमची टीम एक तिथं पोहोचून आमची सेवा आम्ही देतो. तसं बोलता बघितलं, आजपासून 4 ते 5 वर्ष अगोदर एक चेंगराचेंगरी झाली होती. त्याच्यामध्ये जवळजवळ 7 ते 8 मैत झाले होते या वारीमध्ये आणि त्यावेळी लाईव्ह मध्ये आम्ही काम करत होतो. तर तो क्षण आमच्यासाठी खूप महत्वाचा होता की आमच्याकडे येणारं जेव्हा पेशंट जेव्हा आमच्या अँब्युलन्स पर्यंत पोहोचायचं तेव्हा त्यांचा जीव गेलेला होता. तर ते खंत आहे. त्यानंतर आम्ही तिथं जाताना आमची तयारी सर्वच ठेवून टाकतो की आम्ही तिथे गेल्यानंतर पेशंट व्हेंटिलेटरवर जर घ्यायची तयारी असेल तर ती आम्ही घेतो. ह्यांच्या वैयक्तिक सर्व परमिशन घेऊनच आम्ही जातो.
सुरुवातीपासून सांगतो की डॉक्टर विकेश मुथा यांच्याबरोबर गेले 18 वर्ष मी देखील वारीला सेवा करण्याकरता जात असतो आणि त्या ठिकाणी खरंच सेवेची गरज आहे, कारण की त्या ठिकाणी जास्त गर्दी असल्याकारणाने श्वासोच्छ्वास गुदमरतो लोकांचा. त्या ठिकाणी आम्ही त्यांना ट्रीटमेंट देतो आणि ते समाधान आम्हाला आहे. प्रेरणा तर पांडुरंग भगवंतच देतो आम्हाला आणि त्यांच्यावर जास्त आशीर्वाद हा डॉक्टर विकेश त्यांच्या पाठीवरती आहे आणि त्यांच्याबरोबर आम्ही देखील काम करतो त्या ठिकाणी.
सर्वात पहिले तर हे ॲक्च्युली हे जे क्षण आहेत ते अविस्मरणीय आहे, कारण की मी पण मागील 19 वर्ष माझं लग्नाला झालेलं आहे. तो 19 वर्षामध्ये मी बघते की दरवर्षी ते ॲम्ब्युलन्स घेऊन जाणं, सर्व स्टाफ म्हणजे स्टाफसुद्धा एवढा तातडीने म्हणजे रेडी असतो की कधी पंढरपूरला जायचं आहे. आम्हाला तो असतंच, पण स्टाफला पण एवढी म्हणजे काय भरायचं आहे, काय औषधं घ्यायची, मॅडम सर म्हणजे त्यांची पण एवढी म्हणजे तात्पुरता असते की बाबा काय काय करावं लागेल. त्या आम्ही तो करतोच, पण आमच्या मागे आमचा स्टाफ पण नेहमी रेडी असतो आणि नेहमी त्यांचा सपोर्ट असतो. आणि तिथे जाणं म्हणजे खूप त्याच्यासाठी खूप मोठं नशीब लागतो, मला तरी असं वाटतं. कारण की मी मागच्या वर्षी गेली होती, पण या वर्षी का मला असं म्हणजे का माहिती नाही, माझ्या दोन्ही मुलांना मी पाठवते यावर्षी. माझ्या मुलांचे मित्र जातात हे. आणि योगायोग असा आहे की सरांचे आई वडील यांचा 51 वर्षाचा लग्नाचा वाढदिवस पण आहे. तो हे पण एक म्हणजे योगायोग आहे.
खरं तर ह्या सगळ्यांच्या भावना ज्या आहेत त्या अतिशय भक्तिमय अशा वातावरणात ही सगळी मंडळी पंढरपूरच्या दिशेने रवाना होणार आहे. आणि काही वेळातच खरं तर वारकरी जे असतात, वारकऱ्यांना वेगवेगळ्या समस्या असतात, कोणाला कोणकोणते आजार असतात, काही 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 वेळेस तर त्यांना इमर्जन्सी त्या ठिकाणी असते आणि अशा वारकऱ्यांनाच खरं तर ही सर्व मंडळी डॉक्टर विकेश मुथा आणि त्यांची टीम, त्याचप्रमाणे गणेश भोकरे असतील, त्यांची पूर्ण टीम असल्या सगळ्यांची मिळून त्या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने सेवा ही सगळी मंडळी त्या ठिकाणी करत असतात. खरं तर हा जो भक्तिमय वातावरणामध्ये जाणारी ही जी लोकं आहेत, खरं तर हे एक नशीब लागतं या गोष्टी सगळ्या मिळण्यासाठी. अशाच प्रकारच्या भावना या ठिकाणी त्यांनी व्यक्त केलेल्या आहेत. सह्याद्री वार्तासाठी मी प्रफुल्ल कामशेत.